Vaishalis रेसिपीमध्ये आज आपण मस्त अशी झणझणीत कांद्याची रस्सा भाजी बनवतोय. तर कांद्याची सुकी भाजी तुम्ही बऱ्याच वेळा खाल्ली असेल, पण ही रस्सा भाजी कधी खाल्ली आहे का ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर ही कांद्याची भाजी करण्यासाठी इथे मी दीडशे ग्रॅम असे छोटे छोटे कांदे घेतले आहेत. तर ही भाजी करण्यासाठी छोटेच कांदे बघून घ्यायचे. आता याचा वरचा आणि खालचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि नंतर साल काढून घेऊया. तर थोडंसं सुरीने आधी कट करून घ्यायचं, म्हणजे साल काढायला सोपं जातं. तर इथे मी आता सगळ्या कांद्याची सालं काढून घेतली आहेत अशा पद्धतीने. तर याला आता सुरीने मधून कट करून घेऊया. तर आपण वांग्याला जसं कट करतो त्याप्रमाणेच कट करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यात आपल्याला मसाला भरायला सोपं जातं. या भाजीसाठी आता मसाला तयार करून घेऊया. तर कढईमध्ये मी दोन टेबलस्पून किसलेलं सुकं खोबरं घातलंय. हे लो टू मीडियम फ्लेमवर आता भाजून घेऊया. तर हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय. तर साधारण एक दोन मिनिटातच हे भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. आता एक पाव वाटी मी शेंगदाणे घातलेत, हे पण भाजून घ्यायचेत. थोडेसे कोरडेच भाजून घेतल्यानंतर एक चमचाभर तेल घालूया, म्हणजे अगदी छान खमंग भाजले जातात. आणि थोडेसे भाजून झाले की लगेच एक टेबलस्पून तीळ घालायचेत. तीळ नसेल तर तुम्ही एक चमचा खसखससुद्धा घालू शकता, पण तिळाने टेस्ट या भाजीला खूप छान येते. तर आता मंद गॅसवर मी हे दोन्ही भाजून घेतलंय. तीळ थोडेसे उडायला सुरुवात झाली की यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि आलं घालूया. तर साधारण एक आठ ते दहा मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि अर्धा इंच आलं कट करून घेतलंय. हे पण या शेंगदाणे आणि तिळासोबत भाजून घेऊया. एखादा मिनिट भाजून घ्यायचंय. तर आता सगळं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. आणि हे सगळे जिन्नस थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचंय. मसाला मी मिक्सरमधून बारीक करून घेतलाय, फार एकदम चिकना असा केला नाही, थोडा किंचितसा जाडसर ठेवलाय. तर असाच आपल्याला फिरून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीचा रस्सा एकदम खायला छान लागतो. आता यामध्ये सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद आणि दीड चमचा धणे जिरे पूड घातली आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडंसं मीठ पण घालायचं आहे. तर गरम मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा कुठलाही घरगुती मसाला जो रोजच्या स्वयंपाकासाठी वापरता तो घालू शकता. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर आता बारीक कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे या मसाल्याला छान ओलसरपणा येतो.
आणि सगळं दाबून दाबून असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त असा मसाला तयार झालाय, एकदम छान दिसतोय. अगदी हा तुम्ही तेल घालून भाकरीसोबत कच्चा जरी खाल्ला तरी खायला एकदम भारी लागतो. आता या कांद्यामध्ये हा मसाला भरून घेऊया. तर कांद्याला थोडंसं असं फाकून घ्यायचं आणि यामध्ये मसाला भरायचा. कांदी छोटी असल्यामुळे मसाला भरायला थोडंसं अवघड जातं. कधी कधी मसाला भरताना या कांद्याचे तुकडे होतात. अलगद हाताने भरायचा आहे. तर जेवढा बसेल तेवढाच भरायचा आहे. अगदी तुम्ही यामध्ये मसाला न भरता सुद्धा ही भाजी बनवू शकता, पण थोडासा आत मसाला असला म्हणजे भाजी खाताना या कांद्याची टेस्ट छान लागते. कढईमध्ये आता तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालूया आणि जिरे छान फुलले की लगेच हे मसाला भरलेले कांदे घालूया. आणि आता मीडियम फ्लेमवर हे थोडेसे परतून घ्यायचेत. अधूनमधून याला हलवून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही इथे पाहू शकता या कांद्याचा रंग बदललेला आहे. साधारण एक तीन ते चार मिनिटातच हे छान परतून झालेत, एकदम मस्त दिसतायत. तर आता यामध्ये आपण जो मसाला बाजूला ठेवला होता तो घालूया. सगळा मसाला घालायचा आहे. ही कांद्याची झणझणीत अशी रस्सा भाजी भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा अगदी भातासोबत खायलासुद्धा खूप भारी लागते. तर आता सगळं चमच्याने मिक्स करून घेऊया. एक दोन मिनिट या मसाल्यासोबत हे कांदे परतून घ्यायचेत. आणि आता लाल तिखट घालायचंय. तर दीड चमचा मी लाल तिखट घातलंय आणि थोडंसंच मीठ घातलं आहे. आपण मसाल्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजाने आता घालायचंय. परत सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर दिसायला ही भाजी एकदम मस्त दिसतीये. दोन मिनिट परतून घेतल्यानंतर आता गरम पाणी घालूया. तर तुम्हाला जशी भाजी पाहिजे घट्ट पातळ त्यानुसार पाणी घालायचंय. सगळं बुडापासून मिक्स करून घ्यायचंय. तर मी आणखी थोडंसं यामध्ये पाणी घातलंय. तर साधारण एक दोन ते तीन मोठ्या वाट्या मी पाणी घातलेलं आहे. आता या पाण्याला छान उकळी आली की यावर झाकण ठेवून भाजी शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर आता झाकण काढून पाहूया. मध्ये मी एक वेळेस झाकण काढून याला हलवून घेतलं होतं. तर भाजी आपली शिजलेली आहे, जवळून तुम्हाला दाखवते, एकदम मस्त दिसतीये. शेवटी कोथिंबीर घालूया. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर एक दोन ते तीन मिनिट ही अशीच ठेवूया.
तर साधारण एक दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता एकदम तर्री मस्त दिसतीये, छान असा याला लाल तवंग आलाय. तर अशी ही कांद्याची झणझणीत रस्सा भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खायलासुद्धा खूप भारी लागते. तर जरूर एकदा अवश्य करून पहा आणि कधी अशी यापूर्वी तुम्ही ही भाजी केलेली आहे का ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही अवश्य करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.